नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण प्रवासाला सोबत घेऊन जाण्यासाठी भाजी करतोय. सॉरी, त्याला भाजी नाही म्हणतायत, आमच्या इकडे तर त्याला पुरणावळ म्हणतात. तुमच्या इकडे नक्की काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया. Welcome to my channel Gayu flavour fest. इथे आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे दीड वाटी आणि ती दोन तास भिजत ठेवलेली आहे. तर ही डाळ ही चांगली भिजलेली आहे. तर आपल्याला ही डाळ मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायची. बारीक म्हणजे अगदीच पेस्ट करायची नाही आहे. ही डाळ वाटून घेताना आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे, तशीच त्याला वाटून घ्यायची. इथं पाहू शकता आपण डाळ एकदम बारीकही नाही आहे, थोडीशी जाडसर आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळी डाळ जी आहे ती मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कुकरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये हे कालवलेलं सगळे हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. जास्त जाडसर लेअर लावून घ्यायचं नाही. समजा क्वांटिटी जास्त असेल तर थाळीमध्ये लावून घ्या. तर इथे एक मी कढई घेतले, त्यामध्ये आपण एक दोन ते तीन ग्लास पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपला हा कुकरचा डबा ठेवून घ्यायचा आहे आणि वरती एक ताट झाकून आपल्याला ह्याला पंधरा ते वीस मिनिट चांगलं स्टीम होऊ द्यायचं आहे. जे बॅटर आहे ते चांगलं स्टीम झालेलं आहे, पण पाहू शकता सुरी अगदी क्लीन निघते, अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे हे तयार झालेलं आहे. तर थोडंसं कोमट झाल्यानंतर त्याला चांगलं आपल्याला सुटं करून घ्यायचं आहे. याला थोडासा वेळ लागतो, नाहीतर मिक्सरमधून सुद्धा तुम्ही एक ते अर्धा मिनिट फिरवून घेऊ शकता. आता आपण एक कढई ठेवून फोडणीसाठी तेल घालूया. इथे तेलाचं प्रमाण थोडंसं आपल्याला नेहमीच्या भाजीपेक्षा जास्त घ्यायचं आहे. हे जे पुरणावळ आहे ती कमीत कमी दोन ते तीन दिवस टिकते. आता आपण यामध्ये आपण मोहरी टाकल्या, त्यानंतर यामध्ये जिरे, मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये लसूण, लसणाचं प्रमाण थोडासा इथं जास्त लागतो, एक सात ते आठ कळ्या आपण लसूण ठेचून घेतल्या तेही त्यामध्ये घालून घ्या. कढीपत्ता घालायचा आहे. इथे लसूण आपल्याला ब्राऊन होईपर्यंत त्याला म्हणजे तळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घातलोय. कोथिंबीरसुद्धा चांगलं म्हणजे त्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. अगदी म्हणजे त्यातला ओलसरपणा कोथिंबीरमधला हा निघून गेला पाहिजे, कारण ही भाजी आपली दोन ते तीन दिवस टिकणार आहे, त्यामुळं ओलसरपणा जर राहिला तर खराब होण्याची शक्यता असते. त्यामध्ये आपण हळद आणि लाल तिखट टाकलंय. हिरवी मिरचीसुद्धा आपण टाकू शकतो, पण हिरवी मिरची जर टाकली तर त्याची टिकण्याची जी लाईफ असते ती कमी होते, एखादा दिवसच ते टिकते. त्यामध्ये आपण थोडंसं वरतून मीठ घातलंय. त्यानंतर याला चांगलं तेलात परतून घ्यायचंय.
एक पाच ते सात मिनिट याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनी याला एक झाकण ठेवून त्याला एक पाच मिनिट चांगली वाफ येऊ द्यायची आहे. ते पाहू शकता एक चांगली एक वाफ आलेली आहे. त्याला परत एक दोन ते तीन मिनिट त्याला चांगलं परत एकदा परतून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं जास्त वेळा परताल तर ती भाजीमधला जे मॉइश्चर आहे ना ते थोडंसं कमी होतं आणि ते टिकते. तर पाहू शकता आपली भाजी तयार झालेली, मस्त कलर आला आहे. तर हे जी भाजी आहे म्हणजे किंवा पुरणावळ जी आहे ती आपण दशमीसोबत किंवा भाकरीसोबत चांगली लागते. आपण कुठे जात असलो प्रवासामध्ये तर ही दोन दिवस आरामात चालते. पाहू शकता आपली पुरणावळ तयार झालेलं आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Gayu Flavour Fest.